नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पैशावर कोंबड्यांची झुंज लावून जुगार, वानवडी पोलिसांची धडक कारवाई. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वानवडी परिसरात पैशावर फायटर कोंबड्यांची झुंज लावून जुगार खेळणाऱ्या टोळीवर पोलिसांनी शनिवारी रात्री धडक कारवाई केली. या कारवाईत सहा जणांना रंगेहात पकडण्यात आले असून तब्बल पाच लाख अकरा हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या वस्तूंमध्ये सहा फायटर कोंबड्या, तीन मोटारसायकली, पाच मोबाईल फोन आणि पंचवीसशे ऐंशी रुपये रोकड असा समावेश आहे. ही कारवाई वानवडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पथकाने केली. शहरातील अवैध धंद्यांवर धडक कारवाई करण्याच्या आदेशानुसार वानवडी पोलीस पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे इम्प्रेस गार्डनच्या मागील मोकळ्या जागेत छापा टाकला. तिथे काही इसम पैशावर कोंबड्यांची झुंज लावून हारजीत ठरवत जुगार खेळत असल्याचे पोलिसांना आढळले. छाप्यात अमोल सदाशिव खुर्द, राहणार रविवार पेठ, मंगेश अप्पा चव्हाण, राहणार भवानी पेठ, निखिल मनीष त्रिभुवन, राहणार घोरपडी, अमीर आयुब खान, राहणार घोरपडी गाव, सचिन सदाशिव कांबळे, राहणार भवानी पेठ आणि प्रणेश गणेश पॅरम, राहणार कॅम्प या सहा आरोपींना अटक करण्यात आली. या ठिकाणावरून सहा कोंबड्या, झुंजीसाठी वापरलेले साहित्य, दुचाकी, मोबाईल व रोकड असा एकूण पाच लाख अकरा हजारांचा माल पंचनाम्याने जप्त करण्यात आला आहे. या सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील आणि पोलीस निरीक्षक गुन्हे विजयकुमार डोके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, दया शेगर, महेश गाडवे, अमोल पिलाणे, अतुल गायकवाड, अभिजित चव्हाण, यतीन भोसले, आशिष कांबळे, गोपाळ मदने, बालाजी वाघमारे, विष्णू सुतार, अमोल गायकवाड, विठ्ठल चोरमले, अर्शद सय्यद आणि सुजाता फुलसुंदर या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.